जेठा ऊस का काढावा? नमस्कार, स्वामी समर्थ उद्योग समूह यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. तर आज आपण आपल्या रानातील जेठा ऊस काढत आहोत. तर जेठा ऊस काढल्यावर होणारे फायदे आज आपण बघणार आहोत. तर बघू शकता, हा आपलं जेठा ऊस काढायचं काम चालू आहे. शहाऐंशी झिरो बत्तीस हा ऊस आहे. तर जेठा ऊस काढलेला जागेवर ही कोंब नवीन आलेला आहे. त्या कोंब बघू शकता, नवीन किती आलेले आहेत कोंब एका बेटाला. ही बघा, हे कोंब बघा, कोंबाची साईज बघा, कोंब अंगठ्यागतीच बाहेर निघलेला आहे. बघा, जेठा ऊस काढलेला आहे. कसं काय आहे जेठा ऊस काढल्यावर ह्याचा रिझल्ट. आपला सगळा टोटल आपण हा पावणे एकर क्षेत्र आहे. हा जेठा ऊस आपण काढायचं काम चाललेलं आहे. जेठा ऊस काढल्यावर कोंब बघू शकता आपण. ह्या जागेचा जेठा ह्या ऊस काढलेला आहे आपण. तर ह्याला हे कोंब कसला आलेला आहे बघा. बाई ही ही बघू शकता साईज या कोंबाची जेठा ऊस काढल्यावर. तर आपलं चालू आहे जेठा ऊस काढायचं काम. भिजवून घेतलेला आहे. तणनाशकाची फवारणी करणार आहोत. जिथं जिथं जेठा ऊस काढायचं काढलेला आहे तिथे तिथं कोंबार अंगठ्यागतीच निघलेला आहेत ऊसाला बघा. आणि विशेष म्हणजे हा ऊस आपल्या ट्रॅक्टरने गळबांधणी केलेला होता. गळबांधणी अशी केली ती आपण. पाच फणातला मधला तीन नंबरचा फण आपण काढला होता. ह्या सरीला दोन फण आणि ह्या सरीला दोन फण असा ट्रॅक्टर आपण चालवला होता. म्हणजे ही ऊसाची सरी आपण ट्रॅक्टरच्या दोन्ही टायरच्या मध्ये घेतली होती. इकडं दोन फण आणि ह्या साईडला पलीकडं सरीच्या दोन फण असं चार फण चालवलेलं होतं मधला फण काढून. तर गळबांधणी क आपल्या ट्रॅक्टरनेच केलेली होती खोल. रान जेवढं भुसभुशीत होईल तेवढं कोंबावरची साईज बघू शकता हो का. अंगठ्यागतीच कोंब निघतोय बाहेर शहाऐंशीचा. किती ताकद मटेरियल टाकून आपण केलं. तर जेटा ऊस, हा जेटा ऊसाचा काहीच उपयोग नाही, हे आपण काढून टाकला. तर हा बघू शकता आपण कोंब कसं काय आलं ते.
एकदम भारी रिझल्ट आहे जेठा ऊस काढलेला रानात. हा जेठा ऊस काढायचा राहिलेला आहे, तरी कोंबर बघू शकता हे खालचं.